ठक्कर डोमवर आयोजित नाशिक शॉपिंग महोत्सवात कलासाई पैठणीचा स्टॉल असल्याने गृहिणींची पावले या स्टॉलकडे वळणार हे अपेक्षितच होते. पैठणी म्हणजे महाराष्ट्रातील भरजरी पारंपरिक वस्त्रप्रकार, गर्भरेशमी, संपूर्ण जरीचा पदर, रुंद व ठसठशीत वेलबुटींचे ही पैठणींची ओळख. प्रदर्शनात प्रत्येक खरेदीवर खास डिस्काउंट ऑफर्स व भेटवस्तू देण्यात येत आहेत. पैठणींमध्ये ब्रॅकेट पैठणी, सिंगल पदर, पेशवाई, टसर, चंद्रकळा, आक्रोटी, डबल पदर, रिच पदर, राजेशाही, सेमी पैठणी आदी विपुल प्रकार असल्याने महिलांचे हे आकर्षण केंद्रच बनले आहे. या प्रदर्शनात सेल्फी पॉइंट हे एक आणखी आकर्षक असून येथे उत्कृष्ट सेल्फीला आकर्षक बक्षिसे दिली जात आहे. या प्रदर्शनाला भेट देणाऱ्या ग्राहकांनी पैठणीबद्दल प्रशंसा केली. कलासाई पैठणीचे संचालक अमोल शिंदे व अमोल चव्हाण यांनी अधिक माहिती दिली.
कलासाई पैठणी अँड सिल्क साडीज नाशिकमधील येवला पैठणीचे एकमेव असे होलसेल दालन म्हणजे कलासाई पैठणी. नाशिकमध्ये राजीव गांधी भवन समोर आमचे शॉप आहे. आमच्याकडं येवला पैठणी आणि त्याच्या व्यतिरिक्त अजूनही भरपूर प्रकारच्या व्हरायटीज आहेत, जसे की tussar silk, raw silk, soft silk, Kotakonda, Madurai अशा सर्व प्रकारच्या साड्या तुम्हाला एका छताखाली एका ठिकाणी मिळतील. त्यामुळे अवश्य भेट करा कलासाई पैठणी अँड सिल्क साडीज या होलसेल दालनाला. आमचा ॲड्रेस आहे कलासाई पैठणी, L ten utility centre, Rajiv Gandhi Bhavan समोर, आप शरणपूर रोड, शरणपूर रोड, नाशिक.
आमच्याकडे जे आहेत की पैठण्यांचे सर्व होलसेल दालन आहे आमचं. उत्पादक व होलसेल विक्रेते, semi Paithani, brocade Paithani, pure Paithani, Yeola Paithani, handmade प्रकारच्या सर्व पैठण्या व सिल्क साड्यांचे सर्व प्रकारचे उत्पादन आपले स्वतःचे असून आपल्याकडे सर्व लाईव्ह डेमो वगैरे आपलं जे आहे सर्व येवल्यामध्ये मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे. दोन युनिट आहेत आपल्या येवल्यामध्ये manufacturing unit, Kalasai Paithani and silk sarees याच नावाने. आपला नाशिकमध्ये शॉप आहे.
नमस्कार सर, नमस्कार.
आपलं जे शॉप आहे ते होलसेल दालन आहे.
बरं झालं तुमची विजिट झाली आमच्या शॉपला. कसं वाटलं तुम्हाला?
नाशिकमधील एकमेव येवला पैठणीचे होलसेल दालन आहेत आपल्याकडे. आपला नंबर ॲड्रेस आहे shop number L ten utility centre, Rajiv Gandhi Bhavan opposite, Sharanpur road, Nashik.
बाकी काय आमच्याकडून परत तयारी चालू आहे? हा, ते तर आहेच. नाही, आम्ही आमच्या पद्धतीने सर्व प्रयत्न करणार आहोत.
Rajiv Gandhi Bhavan समोरील युटिलिटी सेंटरमध्ये कलासाई पैठणीचे दालन असून तेथे एक वेळ भेट द्या.
एकोणपन्नास एकोणसाठ पंचावन्न व सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव शून्य दोन शहाण्णव सव्वीस या नंबरवर अधिक माहितीसाठी संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आले. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी देवीदास पाटील, नाशिक.